हा, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अं, काय नाव म्हणले आपलं?
सोमीनाथ फकीरा वर्दे.
वर्धे. गाव कुठलं आपलं?
लामंगाव.
लामणगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद.
खुलताबाद, स औरंगाबाद.
अं, चालतंय. किती दिवसाचा प्लॉट आहे तुमचा आता?
ह्यो हे पावणे तीन महिन्याचा.
पावणे तीन महिन्याचा.
महिने.
बरं बरं. अं, क स्टार्टला कसं नियोजन केलं होतं तुम्ही?
स्टार्टला याला हे सोडलं होतं, जल जलमरेटर डुबून लावलं होतं आणि
जर्मिनेटर मी डुबून लावलं होतं.
हां, म्हणजे जर्मिनेटरमध्ये बीज प्रक्रिया तुम्ही केलेली आहे, बेन प्रक्रिया.
दोन वेळेस जलमरेटर सोडलं. केली. हा. हो.
हां, आणि तेव्हा तुम्ही लागवड केलेली आहे.
हो.
आता त्या त्यावेळेस खताचं शेणखत टाकून केलं होतं ना बेडवर?
हा.
बरं. आणि नंतर काय केलेलं आहे?
हे जलमरेटर सोडलं यांच्या मार्गदर्शनाखालीच.
फुटव्यासाठी काय काय केलेलं आहे? प्लॉट केलेला आहे.
हो.
हां, अं, तर फुटव्यासाठी काय सोडलेलं आहे भैया तुम्ही? त्यांना काय दिलं तर?
त्यांना हे दिलं होतं नंतर फिरजम.
प्रिझम वगैरे दिलं तर?
ना, फिरजम आणि जम्बो दिलं होतं.
जम्बो प्रिझम.
हा.
हां, नंतर त्याच्यामुळं तुम्ही आ- हे आज आज रोजी प्लॉट असा आहे. हं? फुटवे वगैरे कसं आहे? समाधान कशी वाटते तुम्हाला?
हा, भारी एकदम सम.
झालेले
बाकी एक वेळेस पुन्हा वरून फवारला बी दिलं होतं जर्मिनेटर.
जर्मिनेटर थ्रायवर.
हा.
आता या, अं, तुम्ही म्हणजे प्लॉट सडमुक्त आहे तुमचा.
हा, सड मुक्त.
हं.
सड अजिबात नाही.
हां, फक्त एक वेळेस तुम्ही हार्मोनी सोडली होती.
हा, सोडेल.
हां, परत एक वेळेस सोडून घ्या. हां, म्हणजे आज रोजी प्लॉट जर बघितला तर एक नंबर आहे.
हा, सोड. हो. हा.
मुळ्या वगैरे अजून ताज्या आहेत.
हो ना.
हां, हो.
ढवळ्या पट्ट्या की मुळे.
आता करप्यासाठी आता हे सपोज हे करपा आलेलं आहे, हे थोडा थोडा दिसायला.
हो. हो.
वातावरण म्हणजे सकाळी धुई फिरली होती, हे अजून धुईचे आहेत अजून, म्हणजे पानावर वद आहेत.
हो. हो ना. हो.
हां, तर धुईसाठी कसं आहे, आता तुमचं प्लॉट व्यवस्थितरित्या आहे, तर धुईसाठी एक काम करा तुम्ही, आता तुम्हाला ल- फवारणीमध्ये लिहून देतो आणि थ्रायवर म्हणून आहे आमचं, आणि ड्रिचिंगमध्ये बी.
हा, शेती. हो का?
आता किती आहे आपला, किती एकरचा प्लॉट आहे?
ए एकरला.
एक प्लॉट होता वाटते ना तुमचा, ते खोडव्याचा होता कशाचा याचा?
नाही, तिकडे नाही.
खोडवा खोडवा होता तो.
खोड्याचा होता, खोड्याचा गेला ना साहेबांना.
खोडवा होता ना, ते दिला का मग?
हा हा दिलं.
हा, दिलं.
बरं बरं. समाधान आहे बाबा तुम्ही
हा, समाधान.
काय सांगू शकाल शेतकऱ्यांना?
चांग शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे जलमरेटर.
सड होत नाही, काही नाही,
जर्मिनेटर प्रिझम
हा, सड
क्वालिटी चांगली,
वापरायला पाहिजे,
होत.
मुळी चांगली राहते.
क्वालिटी चांगली आहे, मुळी चांगली राहते,
मुळी चांगली, फुटवे बी चांगले कर.
फुटवे बी बेस्ट राहते.
फुटवे वगैरे चांगले आहेत.
हा.
हा, बघा नाही.
आता बघा ना, फुटवे बघा ना किती चांगले आहेत.
हा.
हा पहा
हां, हे हे
काय फुटवे
हो.
चालूच आहे, कंटिन्यू चालू आहेत. मुळ्या वगैरे छान आहेत.
छान आहे.